सहकाऱ्यांच्या वतीनं साहेबांचा या ठिकाणी सन्मान. अनेक प्रवेश आणि त्यासाठी अनेक सहकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. त्या सर्वांचं पुन्हा एकदा पक्षामध्ये मनपूर्वक हार्दिक स्वागत. आणि यानंतर मी आदरणीय साहेबांना विनंती करतो, आपण या प्रसंगी आम्हा सर्वांना संबोधित करायचं आहे.
ज्यांचे आजकाल आपण विचार ऐकले आणि ज्यांना देशाच्या लोकसभेमध्ये मोठ्या मताने तुम्ही विजयी केले ते डॉक्टर अमोल कोल्हे, श्री प्रकाश होसके, या ठिकाणी उपस्थित असलेले श्री राहुल कलाटे, सुलक्षणा शीलवंत, शहराचे अध्यक्ष तुषार कामते, सरचिटणीस जयंत शिंदे, कार्याध्यक्ष देवेंद्र तायडे, विद्यार्थ्यांचं नेतृत्व करणारे सहकारी सुनील गव्हाणे, प्रदेश कार्याध्यक्ष युवकांचे रविकांत बर्फे, महिला अध्यक्ष ज्योती निंबाळकर, युवक अध्यक्ष विद्यार्थी आयुष्य, अन्य सगळ्या ज्या शाखा आहेत त्यांचे पदाधिकारी आणि उपस्थित सहकारी बंधू भगिनींनो, बऱ्याच दिवसातून आज तुम्हा लोकांच्या समोर सुसंवाद करण्याची संधी मला मिळाली. पिंपरी चिंचवड एक आगळी वेगळी नगरी आहे. एक काळ असा होता की अनेक खेडी शिवारामध्ये शेती आणि त्या शेतीशी इमान राखणारा शेतकरी हे सगळं चित्र त्या ठिकाणी होतं. एकोणीसशे साठ साली महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली आणि यशवंतराव चव्हाणांच्यासारखं नेतृत्व आलं. या नेतृत्वाने या पिंपरी चिंचवडचा चेहरा बदलता कसा येईल या दृष्टिकोनातून पावलं टाकले. नव्या पिढीला फारसं माहीत नसेल, पण जुनी पिढी ही जाणकार आहे की हा चेहरा बदलण्याच्यासाठी अण्णासाहेब मगर यांच्यासारखं व्यक्तिमत्व आलं, इथल्या नेतृत्वाची जबाबदारी घेतली आणि हळूहळू ही नगरी बदलायला लागली. चव्हाण साहेबांची इच्छा होती एकेकाळी मुंबई ही देशाची औद्योगिक राजधानी होती. जे काही असेल ते कारखाने मुंबईमध्ये होते. मुंबई हे कष्टकऱ्यांचं शहर होतं. ही स्थिती बदलावी हा निकाल त्यावेळच्या मुख्यमंत्र्यांनी केला आणि मुंबई ही आर्थिक क्षेत्राची न नगरी व्हावी आणि औद्योगिकरण हे पुण्याच्या बाजूला जावं असा विचार त्यांनी कृतीमध्ये आणला. जे आर डी टाटा, कमलनयन बजाज, वसंतराव वैद्य असे अनेकांची नावं घेत आहेत की त्यांना चव्हाण साहेबांनी प्रोत्साहित केलं आणि कारखानदारी या ठिकाणी उभी करायचा कार्यक्रम हातामध्ये घेतला. मला आठवतं आहे की टेल्कोचा एक कारखाना झाला ते इथलं चित्र बदलायला लागलं आणि हळूहळू ही औद्योगिक नगरी महाराष्ट्राची एक अत्यंत महत्त्वाची नगरी आहे. इथे कष्ट करण्याच्यासाठी, उत्पादन तयार करण्याच्यासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातले लोक आले. हे शहर असं आहे की इथं प्रत्येक जिल्हा आहे. तुम्हाला कोल्हापूर दिसेल, तुम्हाला सातारची संघटना दिसेल, तुम्हाला खानदेशाची संघटना दिसेल, तुम्हाला मराठवाड्याची संघटना दिसेल, तुम्हाला विदर्भातल्या सहकाऱ्यांची संघटना दिसेल. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातलं नवी पिढी या ठिकाणी कष्ट करण्याच्यासाठी आली आणि त्यांच्या घामातून हे शहर बदललं, हजारो हातांना काम त्या ठिकाणी मिळालं. आमच्या सगळ्यांच्या काळामध्ये आम्ही थोडं धोरणाचं बदल करून काही पावलं टाकायला सुरुवात केली. निव्वळ सगळं लक्ष उद्योगाचं पिंपरी चिंचवड पुरतं सीमित ठेवून चालणार नाही. इथं प्रोत्साहन दिलं, पण याबरोबर माझ्याकडे राज्याची जबाबदारी होती, त्याला एक महत्त्वाचा निकाल मी घेतला आणि तो निकाल म्हणजे एकेकाळी मुंबई ही उद्योगनगरी, नंतरच्या काळामध्ये पिंपरी चिंचवड ही उद्योगनगरी, आता हे उद्योगाचं क्षेत्र विकेंद्रित स्वरूपात झालं पाहिजे आणि त्यासाठी अनेक ठिकाणे निवडली. आज एकेकाळी चाकण एक लहानसं गाव होतं, आज चाकणचा चेहरा बदललेला आहे. अनेक कारखानदारी त्या ठिकाणी उभी आहे. मला आठवतं आहे की एक दिवशी मी नगरवरून पुण्याला येत होतो आणि रांजणगावचा गणपती याचं दर्शन घेतल्याच्या नंतर समोर सगळी पडीक जमीन होती. माझ्यावर आमचे सहकारी होते, त्यावेळचे जिल्हा परिषद अध्यक्ष ज्यांचं नाव बापूसाहेब थिटे, तर बापूसाहेबांना विचारलं की सगळी पडीक जमीन कुणाची आहे आणि कोणतं पीक घेतलं जातं? त्यांनी सांगितलं, शिरूर तालुका हा दुष्काळी तालुका आहे, जमीन आहे पण पाणी नाही आहे, त्याच्यात बदल केला पाहिजे. मी म्हणलं इथं कारखानदारी करायला प्रोत्साहन दिलं तर काय होईल? ते लोक येतील. परत आलो पुण्याला, कलेक्टरला बोलून घेतलं आणि त्यांना सांगितलं की रांजणगावला मला कारखानदारी उभी करायची आहे, त्यासाठी जे करावं लागेल ते करायचे निर्णय घ्या. आज तुम्ही बघितलं असेल तर रांजणगाव हे पूर्णपणानं बदललेलं आहे. तीही एक औद्योगिक नगरी झाली.
हे तिथं थांबलं नाही. सासवडला उद्योग झाले, जेजुरीला उद्योग झाले, बारामतीला उद्योग झाले, खाली इंदापूरला उद्योग झाले, इकडे शिरवळला उद्योग झाले. हे पिंपरी चिंचवडच्या आजूबाजूला कारखानदारीचं जाळं हे उभं करण्याच्या संबंधीचं काम आपण लोकांनी केलं आणि त्याच्या पाठीमागं एक विकासाचा दृष्टिकोन होता आणि त्या दृष्टिकोनाला खऱ्या अर्थानं प्रेरणा कुणी दिली असेल सुरुवातीला तर ती पिंपरी चिंचवडनी ह्या प्रेरणा दिली आणि त्यामुळं आपला चेहरा बदललेला दिसतोय. आज स्थिती वेगळी आहे. आज हे शहर वाढलं, शहराचं चित्र बदललं, पण इथलं समाजकारण, इथलं राजकारण याच्यामध्ये अधिक लक्ष घालण्याची गरज आहे. अनेक वर्ष हा सगळा परिसर तुमच्या माझ्या विचाराच्या लोकांचा परिसर होता. याचं नेतृत्व मगाशी मी सांगितलं त्याप्रमाणे अण्णासाहेब मगरांनी केलं, डॉक्टर घारेंनी केलं, नंतरच्या काळामध्ये आम्ही लोकांनी लक्ष घातलं, नंतरच्या काळामध्ये रामकृष्ण मोरे आणि काही सहकाऱ्यांनी लक्ष घातलं. अशा अनेकांची नावं घेता येतील. या सगळ्यांनी या शहराचा चेहरा हा बदलण्याच्यासाठी खस्ता खाल्ल्या, कष्ट केले आणि इथे विकास करण्याच्या उद्देशी काळजी घेतली. आणि याच्यामागं गांधी नेहरूंचा विचार हा अत्यंत महत्त्वाचा विचार, जो काँग्रेसचा विचार म्हणून ओळखला जातो आणि त्या विचाराने काम या ठिकाणी झालं. आज हीच विकासाची गाडी आपल्या पुढं गतीने न्यायची. आज नवीन प्रश्न आहेत. मी काही अधिक बोलून आपल्या सगळ्यांचा वेळ घेऊ इच्छित नाही, पण अनेक प्रश्न आता नवीन झालेले आहेत. आज या शहरामध्ये चोवीस तास पाणी ही लोकांची मागणी आहे आणि त्या संबंधीचं लक्ष घातलं पाहिजे. आज या शहराच्या आजूबाजूला अनधिकृत बांधकामं झाली, नाईलाजानं निवाऱ्याची सोय नाही, पर्यायी व्यवस्था नाही आणि म्हणून गुंठेवारी झाली आणि त्या गुंठेवारीतून छोटी मोठी घरं ही बांधून आपल्या आयुष्यात निवारा हा निर्माण करण्याचं लोक काही लोकांनी या ठिकाणी केलं. आज ही बांध बांधकामे कायम करण्याच्या बद्दलची भूमिका घेण्याचा पर्याय राहिला नाही. नवीन होऊन देऊ नका, पण जे आहे ती मात्र टिकली पाहिजे. तो निवारा उद्ध्वस्त घेऊन चालणार नाही. एक अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे आणि तो रेड झोनचा प्रश्न आहे. रेड झोनच्या प्रश्नाच्यासाठी सुद्धा मला आठवतं आहे, आम्ही लोकांनीसुद्धा त्याच्यामध्ये लक्ष घातलं, काही प्रश्न सोडवले, त्याचं क्षेत्र कमी जास्त केलं, पण अजूनही तो प्रश्न काही प्रमाणात शिल्लक आहे, त्याच्याबद्दल लक्ष घालायची गरज आहे. आणि आणखी एक अत्यंत महत्त्वाचा प्रश्न ज्याचा उल्लेख डॉक्टर कोल्हेंनी आत्ता केला, नदी सुधार योजना. मी अनेकदा जातो इथून इथून, कधी हेलिकॉप्टरने जातो, कधी रस्त्याने जातो, आणि नदी बघितल्याच्या नंतर पांढरा फेस त्यातनं जातो आहे हे चित्र बघायला मिळतं आहे. याचा अर्थ संबंध पाणी हे शुद्ध राहिले नाही आणि त्याचा परिणाम आजूबाजूच्या नागरिकांच्या आरोग्यावरसुद्धा होऊ शकतो आणि अतिशय चिंताजनक स्थिती. असे अनेक प्रश्न आज या ठिकाणी आहेत आणि हे प्रश्न सोडवायचे असतील तर एका विचारानं का संघटन याची अत्यंत आज आवश्यकता आहे. आणि हे संघटन फक्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष देऊ शकतो आणि त्यासाठीच आपल्याला याच्या कार्यकर्त्यांना हे लक्ष दिलं. उद्या महानगरपालिकेची निवडणूक आली, निवडणुका येतात जातात, पण त्या निवडणुकीचा परिणाम दोन गोष्टीत आपण लक्ष द्यायला लागेल. एक नवीन नेतृत्वाची फळी ही तयार करणं आणि त्या नव्या नेतृत्वाच्या फळीमधून विकासाच्या संबंधीचं कामकाज हे उभं करणं, याच्यात लक्ष आज या ठिकाणी घालावं लागेल. नगरपालिका, महानगरपालिका अनेक वर्ष काँग्रेसच्या विचारामध्ये, गांधी नेहरू यशवंतराव चव्हाण यांच्या विचारामध्ये होती. मध्यंतरी काही गडबड झाली आणि भाजपची सत्ता या ठिकाणी आली. मी काही त्याच्यात जास्त अधिक खोलून बोलू इच्छित नाही, पण आज हे चित्र आपल्याला बदलायचे आणि हे बदलायचे त्याचं कारण विकासाच्या कामाला गती द्यायची, या नगरीचा लौकिक कायम ठेवायचा आहे, नागरिकांचे रास्त प्रश्न सोडवायचे आणि नव्या पिढीला एक प्रकारचे प्रेरणा मिळेल अशा प्रकारची कामगिरी आज या भागामध्ये आपल्याला करायची आहे. आणि ते करायचं असेल तर संघटन मजबूत असलं पाहिजे. चढ उतार बरेच झाले, काही लोक गेले, नवीन काही लोक येत आहेत, गेले त्याची चिंता करू नका. अनेक वेळी लोक होत आहेत. माझ्या आयुष्यामध्ये अनेकदा अशा गोष्टी त्या मला पाहायला मिळाल्या. मला आठवतं आहे की एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली मी राज्याचा मुख्यमंत्री होतो. ऐंशी साली आमचं सरकार बरखास्त झालं आणि बरखास्त झाल्याच्या नंतर निवडणुका झाल्या. या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे सत्तर आमदार निवडून आले आणि सत्तर आमदार निवडून आल्याच्या नंतर एक दोन महिन्यांनी मी काही कामाच्यासाठी इंग्लंडला गेलो. दहा दिवस तिथं होतो. त्या दहा दिवसात तिथं चमत्कार झाला. त्या सतराच्यापैकी सहा सोडून बाकी सगळ्यांनी पक्ष सोडला. मला असं आश्चर्य वाटतं, लोकांनी एवढा पाठिंबा दिला, कार्यकर्त्यांनी कष्ट केले आणि निवडून आलेले आमदार पक्ष सोडून गेले. मी काही चिंताग्रस्त झालो नाही. पुन्हा लक्ष घातलं, लोकांशी संपर्क वाढवला. पाच वर्षाची निवडणूक झाली, जे सोडून गेले त्यातल्या नव्वद टक्के लोकांचा पराभव झाला. आणि पुन्हा एकदा एकाहत्तर लोक या ठिकाणी निवडून आले महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये आणि राष्ट्रवादी पक्ष हा एक महत्त्वाचा पक्ष झाला, लोकांचे प्रश्न सोडवायला उपयुक्त ठरला. माझी तुम्हाला विनंती आहे की कोण आला कोण गेला याची काही चिंता करू नका. लोक लक्षाने आहेत. हा या देशातली लोकशाही ही जी टिकली आहे ती आमच्यासारख्या नेत्यांच्यामुळे नाही. ही लोकशाही टिकली सामान्य माणसाच्या सामुदायिक शहाणपणात, त्याच्या एकीतून आज ही टिकली आहे. आणि त्यामुळे सामुदायिक माणसाचं शहाणपण याचा सन्मान करणं, त्याच्यावर उभं राहणं हे काम तुम्हाला मला सगळ्यांना करावं लागेल. आज अनेक जण वेगवेगळ्या विचाराचे. आत्ताच कोणते भाषण करताना सांगितलं की तुम्ही सगळ्यांना बरोबर घ्या, सगळ्यांना बरोबर घ्यायला काही चिंता असायचं कारण नाही, पण सगळे म्हणजे कोण? सगळे म्हणजे गांधी, नेहरू, चव्हाण यांचा विचार, फुले, शाहू, आंबेडकर यांचा विचार, हा जो सगळे म्हणत असेल तर ते सगळे मला मंजूर आहे. पण सत्तेच्यासाठी भाजपबरोबर जाऊन बसायचं ही भूमिका कुणी मांडत असेल तर हा विचार काँग्रेसचा विचार नाही. आणि त्यामुळं कुणाशीही संबंध ठेवा, पण भाजपशी संबंध हा काँग्रेसच्या विचारात असू शकत नाही. आणि त्यामुळं अशा पद्धतीने संधी साधूपणाचं राजकारण हे आपल्याला प्रोत्साहित करायचं नाही आणि त्या दृष्टिकोनातून पावलं हे आपल्याला टाकायचे. आज या मतदारसंघामध्ये म्हणजे असं चित्र होतं, लोकांना वाटत होतं की आता हा पक्षाला काही भविष्य आहे का नाही. पण मला अतिशय आनंद आहे की या सगळ्या काळामध्ये आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांनी, विशेषतः तुषार कामठे असोत, सुरेखा शिलवंत असोत, राहुल कलाटे असोत, अरुण बोराडे असोत, प्रकाश मस्के असोत, अनेकांची नावं या ठिकाणी घेता येतील. देवेंद्र तायडे, नेते जयंत शिंदे, सुनील गव्हाणे किंवा रविकांत बसवे, अनेकांची नावं घेता येतील. या सगळ्यांनी या सगळ्या अस्वस्थ परिस्थितीमध्ये पुन्हा एकदा पक्षाचा झेंडा आपल्या खांद्यावर घेऊन पक्ष पुन्हा मजबूतीनं उभं करण्याचा निर्धार केला आहे. आणि माझ्या मते हा कार्यकर्त्यांचा नेतृत्वाचा संघ हा तुमच्या माझ्या सगळ्यांचा ठेवा आहे आणि त्या ठेव्याच्या जोरावर आपण नक्की इथे तिथे बदलू. तुम्ही निवडणुकीची काळजी करू नका, इथे आपण सगळ्या जागा लढू. आपल्याबरोबर कुणी येत असेल विचाराने, कार्यक्रमाने, पिंपरी चिंचवडच्या हिताचं रक्षण करण्याच्या भूमिकेने जे कुणी येत असतील त्यांच्याशी नेते मंडळी विचारविनिमय करतील. आणि शेवटी जास्तीत जास्त नवीन कार्यकर्त्यांना संधी देऊन एक नवीन नेतृत्व प्रत्येक वार्डात कसं तयार होईल याची काळजी ही आपल्या सगळ्यांना घ्यायची. मी तुम्हाला हा विश्वास देऊ इच्छितो, उद्याची महानगरपालिकेची निवडणूक तुम्ही चिंताच करू नका.
आपण सगळ्या नव्या पिढीला उभं करू, भगिनींना संधी याच्यामध्ये द्या देऊ आणि पुन्हा एकदा या ठिकाणी विचारानं काम करणाऱ्यांच्या हातामध्ये हे शहर आहे, ही स्थिती निर्माण करू. मध्यंतरी या भागात या शहराच्या ज्यांनी वाटण्या केल्या, नदीच्या पलीकडे एक, नदीच्या अलीकडे, रस्त्याच्या पलीकडे, रस्त्याच्या पलीकडे आणि नवीन व्यवसाय हा सर्व राजकारणात सुरू झालेला आपण जो इथं पाहिला, हे सगळं वातावरण स्वच्छ करायचं आहे. जसं नदी सुधार योजना त्याचा खराब फेस घालून तिथलं पाणी स्वच्छ होईल, तसंच इथं नेतृत्वाचं सुद्धा एकंदर चित्र हे स्वच्छ करायचं आहे आणि ते करण्याच्यासाठी तुम्ही मी सगळेजण कष्ट करू हीच खात्री या ठिकाणी मी आपल्या सगळ्यांना देतो. मी तुम्हाला एक विश्वास देतो की याच्यात अधिक लक्ष घालण्याचं काम मी स्वतः आणि बाकीचे सगळे सहकारी राहतील. तुम्हाला पोरकं राहणार नाही. तुमच्या सगळ्यांच्या सामुदायिक शक्तीतून आपण पुन्हा एकदा हा पक्ष या ठिकाणी बांधू शकू. माझी एकच आग्रहाची विनंती नेतृत्वाला की तुम्ही सगळ्यांना बरोबर घ्या, ओबीसींना बरोबर घ्या, कामगारांना या ठिकाणी त्यांचे प्रश्न आहेत त्याच्यात लक्ष घाला, महिलांना संधी द्या, समाजाचे विविध घटक आहेत त्या सगळ्या घटकांना हे शहर माझं आहे, हा पक्ष आणि हा विचार माझा आहे, ही स्थिती भावना त्यांच्या मनात तयार होईल. या पद्धतीनं आपण काळजी घेऊया. लोक तुमच्याबरोबर आहेत. पिंपरी चिंचवड आणि इथला जनमानस हा मला पूर्ण कळतो, तो तुमच्याबरोबर फक्त तुम्ही तयारीत राहा, त्यांच्याशी समरस राहा, त्यांच्या सुखदुःखाशी त्यांच्या पाठीशी उभं राहा. तुम्हाला यश हे दिल्याशिवाय राहणार नाही. त्या यशाच्यासाठी तुमचा प्रोत्साहन या ठिकाणी मी करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
क्या बात आहे, जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजे सर्वांच्या. आणि साहेबांनी आवर्जून सांगितलंय की संघर्ष जितना बडा रहेगा जीत उतनी शानदार होगी. जोरदार टाळ्या वाजवून पुन्हा एकदा आदरणीय साहेबांचा आपण या ठिकाणी आभार मानूयात. आणि साहेबांनी बोलताना एक विचार आवर्जून सांगितलाय, तुम्ही चिंताच करू नका, त्यामुळे गड फक्त लढवायचा नाही तर गड जिंकायचा आहे सुद्धा. त्यामुळे पुन्हा एकदा एकमेकांच्या सोबतीनं साथीनं सज्ज होऊयात. साहेबांचा विचार आणि हा महाराष्ट्र पिंपरी चिंचवड शहराचा शाश्वत आणि ठळक विकास करण्यासाठी पुन्हा एकदा एकमेकांच्या सोबतीनं ताकदीनं उभं राहूयात. आलेल्या सर्वांचं पुन्हा एकदा.